परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Car दुचाकीची समोरासमोर धडक. हिंगोली जिल्ह्यातील वसमत हट्टा पेट्रोल पंपासमोर एक इनोव्हा कार आणि मोटरसायकलची एकमेकांची समोरासमोर धडक झाली. या दुर्घटनेत इनोव्हा कार खड्ड्यात पडली. मोटरसायकल MH 22 AZ 4216 ही झिरो फाट्यावरून येत होती आणि इनोव्हा कार औंढा नागनाथ लिंबला पूर्णाकडे जात होती. दोघांचीही समोरासमोर टक्कर झाली आणि इनोव्हा कार खड्ड्यात पडली. या कारमधील प्रवाशांना किरकोळ जखम झाली. एअरबॅग उघडल्यामुळे त्यांचा जीव वाचला, परंतु मोटरसायकल सवार गंभीर जखमी झाले. ते रस्त्यावरच पडलेले होते. सुमारे 30 मिनिटे कोणतीही रुग्णवाहिका घटनास्थळी आली नाही ना पोलीस प्रशासन दिसले. मोटरसायकल सवार गंभीर अवस्थेत रस्त्यावर पडले होते. सकल मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन. सेलू तालुक्यातील मनोज बोराडे व्यक्तीने मुस्लिम धर्माचे हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अपशब्द वापरले. मनोज बोराडे यांच्यामुळे मुस्लिम समाजांच्या भावना दुखावल्या आहेत. दिनांक 10 जून 2025 रोजी सकल मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. मनोज बोराडे या व्यक्तीविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी, असे या निवेदनामध्ये नमूद केले आहे. हा निवेदन पाथरी व सेलू तालुक्यातील पोलीस प्रशासनाला देण्यात आले आहे. या निवेदनावर ॲडव्होकेट आमिर खान, डॉक्टर कबीर खान, वाजिद मिर्झा, रहीम शेख आदींच्या स्वाक्षरी आहेत. आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत रहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचे न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत रहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर.
निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.